लग्नाच्या गाठी स्वर्गात जुळतात असे म्हटले जाते. परंतु काही जण लग्नासारख्या पवित्र नात्यातही व्यवहार करत असतात. हुंड्यासाठी आणि पैशासाठी या पवित्र नात्यालाच असे लोक काळीमा फासत असतात. आता असेच एक प्रकरण उघडकीस आले आहे की त्यात एका तरुणाने लग्न केल्यानंतर आपल्या नववधूशी हनीमूनला असा व्यवहार केला की वाचून ऐकून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. तर ते नेमके काय झाले ते पाहूयात. उत्तर प्रदेशातील बुलंदशहर जिल्ह्यातील एक विचित्र प्रकार घडला आहे. तिथे हनुमान हनीमूनच्या दिवशी नव्या वधूला अनोख्या सत्वपरीक्षेला सामोरे जावे लागले. हनीमूनलाच या वराने असा प्रश्न वधूला केला की तिला प्रश्न पडला की मग याने लग्न तरी केले कशाला? सुहागरात सुरू व्हायच्या वेळी त्याची नवरी नवीन नवरी नटून थटून बिछाण्यावर बसली होती. त्यावेळी या वराने तिला चक्क तिच्या गर्लफ्रेंडचा फोटो दाखवले आणि तिचा अपमान केला. उत्तर प्रदेशच्या बुलंदशहर जिल्ह्यातील हा अनोखा प्रकार घडला आहे. येथे हनुमान हनीमूनलाच वराने वधूला त्याच्या गर्लफ्रेंडचे फोटो दाखवले आणि वर तिला सांगितले की तू ते गर्लफ्रेंडसारखी दिसत नाही. आणि हा वर पुढे म्हणाला की केवळ कुटुंबाच्या इज्जतीसाठी हा विवाह केला आहे. मी आता हे लग्न तोडणार आहे. त्यानंतर तो वर म्हणाला की तुला माझ्यासोबत संबंध ठेवायचे असतील तुझ्या घरातून वीस लाखाचा हुंडा आण. आणि जेव्हा वधूने असे करण्यास नकार दिला तेव्हा त्याने तिला मारहाण करून घरातून काढून दिले. शुक्रवारी वधूने अखेर पत्नी आणि त्याच्या आईवडिलांवर बुलंदशहर कोतवाली देहात येथे गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणातून गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. ही वधू कोतवाली देहात क्षेत्रात अनुपशहर येथील आनंद विहार कॉलनीत राहणारी आहे. या वधूचे नाव हिना मालिक आहे आणि तिचे तिने तक्रारीत म्हटले आहे की तिचे लग्न पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी गाझियाबाद येथे खोडा कॉलनीशी दानिश मालिक यांच्याशी मोठ्या धूमधडाक्यात झाला. निकाहानंतर नव्या वधू नवरीच्या मुहदेखाची रस्म होती. त्यानंतर तिच्या पतीने आपल्या मोबाईल फोनमधील फोटो एक फोटो दाखवत तो म्हणाला की ही माझी गर्लफ्रेंड किती सुंदर आहेस, तू तिच्यासारखी नाहीस. दानिश याने गर्लफ्रेंडचे नाव मुस्कान सांगत तिची सर्व माहिती नव्या नवरीला सांगितली. त्यानंतर तिने आपले तिच्याशी पाच वर्षे संबंध असल्याचे सांगितले. त्याने सांगितले की आपण घरच्याच्या इज्जतीमुळे लग्न केले आणि पीडित हिना मालिक हिने सांगितले की आपल्या पतीचा छळ सहन करीत आले आहे. मला वाटले तो सुधारेल आणि माझ्या घरच्यांनी या लग्नासाठी सुमारे तीस लाख रुपये खर्च झाले आहेत. अशात मी आता पैसे मागायला कुठे जाऊ? नाहीतर त्यानंतरही तिने पतीचा त्रास सहन केला आणि त्यानंतर त्याने मला घरातून हाकलून काढले. हिना मालिक म्हणाले की माझ्या कुटुंबाने वीस लाखाची व्यवस्था.
गेली नाही तर दानिश त्यांच्या कुटुंबातील लोकांना आपल्याला मारहाण केल्याचे हसीना मालिक यांनी सांगितले. त्यानंतर प आपण पती आणि सासरच्या मंडळीवर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणात तपास सुरू आहे.